नमस्कार, मी रोहिणी महेश कुंभार. मराठी साहित्य अभिवाचन स्पर्धेसाठी मी स्वलिखित कथा सादर करणार आहे. कथेचे शीर्षक आहे माझ्या गझब आजीच्या अजब गोष्टी. कथा अशी आहे. घरापासून साधारणपणे 400 फुटावर असलेल्या कृष्णा नदीपासून माझी आजी बडबडत घरी येत होती. आम्हा बहिणींवर खूप चिडली होती ती. एकटीच चालत येत होती, पण बडबडत. वेडी नाही बरं का, खूप हुशार होती ती आणि अतिशय धाडसी सुद्धा. अशिक्षित असूनही भारतातील जवळजवळ सगळी देवस्थानं ती फिरली होती. भरपूर प्रवास केला होता तिनं आणि भरपूर कष्टही केलेले होते. आमचे पणजोबा स्वातंत्र्य सेनानी होते. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये योगदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांना स्वतंत्र भारत सरकारने जमिनी इनाम देऊ केलेल्या होत्या. त्यामध्ये पणजोबांना पण जमीन इनामामध्ये मिळालेली होती. गांधीजींच्या पत्नीचे नाव पुतळाबाई म्हणून आमच्या आजीबाईंचे नाव सुद्धा पणजोबांनी पुतळाबाई असं ठेवलेलं होतं. पुढे जेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या त्या काळात आमच्या पुतळाबाई कुठल्याशा मेळाव्यासाठी दिल्लीला जाऊन इंदिरा गांधींना दुरून का होईना पण प्रत्यक्षात पाहून आलेल्या होत्या. हे सगळं सांगताना आमच्या आजीचा चेहरा अभिमानाने आणि आनंदाने उजळून निघायचा आणि सांगून झालं की पणजोबांच्या फोटोकडे ती खूप वेळ पाहत राहायची. मग आम्ही पण तो फोटो पाहत राहायचो, पण नजर त्याखाली लिहिलेल्या स्वातंत्र्य सेनानी या शब्दांवरती जास्त खिळून राहायची. तर का बरं इतका राग आला असेल आमच्या आजीला आम्हा बहिणींचा? झालं असं की आईने भातवड्या म्हणजेच ज्वारी आणि तांदळाचे पापड करायला घातलेले होते आणि अचानक कुणीतरी नातेवाईक वारले म्हणून तिला आणि वडिलांना गावाला जावं लागलं. आता हे एवढे भिजवलेले तांदूळ आणि ज्वारी वाया जाऊ नयेत म्हणून आजीने पहाटे पहाटे उठून ते सगळे वाटून घेतले आणि मग रांधून घेतले. आजीने मला व माझ्या बहिणीला हाताशी घेऊन एका जुन्या पातळावर म्हणजे सुती साडीवरती सगळ्या भातवड्या घालून घेतल्या. शिवाय आमचं जेवण, आमचे कपडे हे सगळं काम त्या दिवशी तिच्यावरती पडलं म्हणून ती दमून गेली आणि दुपारी झोपी गेली. आता अंगणात वाळत घातलेल्या भातवड्या राखायची जबाबदारी आली ती आम्हा बहिणींवरती. त्यात आमच्या दोघींचं कधी काय बिनसेल याचा नेम नसायचा, म्हणजे मीच तिला अजिबात पटवून घेत नसे. आम्ही दोघी राखणदारी करत चित्र रंगवत बसलो होतो पेरूच्या सावलीखाली.
बहिणीने मला तिचा आवडता रंगवायचा ब्रश दिला नाही. ती म्हणाली, हा ब्रश लहान मुलांसाठी नाही, फक्त हायस्कूलची मुलंच हा ब्रश वापरू शकतात. मी तेव्हा गप्प बसले. नंतर पापड रक्षणाची मोहीम माझ्यावर सोपवून बहीण पाणी प्यायला आत निघून गेली. आता जाताना रंगाचा ब्रश पण सोबत घेऊन गेली ती. मग मला खूप राग आला. ब्रश दिला नाही याचा बदला आता मी घ्यायचं ठरवलं आणि तेही गनिमी कावा करून. म्हणून मी गुपचूप तिथून पळ काढला. याच अंतर्गत वादविवादाचा फायदा घेऊन कुठेतरी दबा धरून बसलेल्या कावळ्यांनी आमच्या भातवड्यांवरती हल्लाबोल केला. क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं आणि कावळ्यांचा गलबलाट ऐकून आमच्या महाधुरंधर महाशक्तिशाली महाराणी पुतळाबाई जाग्या झाल्या. अंगणातला राडा पाहून अनंत शिव्याशापांचा वर्षाव केला आजीबाईंनी. अगदी मुडदा बसवला ह्या काळतोंड्या कावळ्यांचा. इथंपासून सुरुवात झाली ती कुठे गेल्या ह्या मेल्या मडवीनी, सासरी जाऊन माझ्या नावाचा उद्धार करणार या मुली. इथंपर्यंत त्या थांबल्या नाहीत तर ती भातवड्यांची खराब झालेली साडी हातात घेऊन कृष्णामाईमध्ये बुडवायला बडबडतच त्यांनी प्रस्थान केलं. आजी जात असताना बहिणीने हे सगळं रोहिणीमुळं झालंय अशी हळूच काडी टाकली. कुठं गेली, कुठं गेली ती बया, असा आजीने आरडाओरडा सुरू केला. हा सगळा गोंधळ ऐकून वाड्यातल्या आयाबाया बाहेर आल्या आणि पुतळाबाईंचा रौद्रावतार पाहून लटलट कापू लागल्या. पण आमच्या जमदग्नीपुढे बोलायची काय कुणाची हिंमत. बहीण घरात जाऊन मुसमुसत बसली. मी मस्तपैकी खेळून मज्जेत घरी परतले. अंगणातल्या भातवड्या कदाचित घरात नेल्या असतील अशा विचाराने मी आत जाऊन खाऊचे डबे खडबडायला लागले. तितक्यात आमच्या मुसमुसणाऱ्या अक्काबाई फुसफुसत चौताळून माझ्या अंगावरती धावल्या. मी पाठमोरा हल्ला हेरून होणारा वार हुकवत आणि हातातला राजगिऱ्याचा लाडू वाचवत स्वतःचा बचाव करून घेतला. इतक्यात आजी आल्या, आजी आल्या अशी चेतावणी शेजारच्या मामींनी खिडकीतून दिली. मग काय, अक्काबाई आणि मी परस्पर विरोधी हेवेदावे सोडून एकत्रित संघटन केलं. आता पुतळाबाईंच्या हल्ल्यापासून बचाव कसा करून घ्यायचा हा यक्षप्रश्न होताच. त्या मोठमोठ्याने बडबडत येत असता गल्लीतल्या माई आजींनी काय झालं हो राणीच्या आजी असा प्रश्न विचारला. आमच्या आजीबाई की नाही रागात असल्या की त्या कधीच कुणाला सरळ उत्तरं देत नसत. मला गंगेतच बुडवायला जन्माला आल्यात नव्हे या, सगळे कष्ट त्या कावळ्यांच्या आणि नदीत माशांच्या तोंडी देऊन आले, असं काहीही न उमगणारं बोलून तरातरा त्या घराकडे यायला निघाल्या. माई आजी मात्र प्रश्नचिन्हांकित चेहरा घेऊन बघतच राहिल्या.
नदीत धुवून आणलेली साडी पुन्हा एकदा घट्ट पिळून आजीबाईंनी अंगणात वाळत घातली आणि हा विरोधी पक्ष ती साडी वाळेपर्यंत अंगणातच ठाण मांडून बसला. आमची युती खिडकीतून हा सगळा प्रकार निरखत होती. आता मात्र आमच्या संघटनेनं भूमिगत व्हायचं ठरवलं, पण नजर कैदेत असल्यानं पळ सुद्धा काढता येईना. अचानक होणारा हल्ला टाळण्यासाठी शेवटी आम्ही दोघी लोखंडी कॉटखाली जाऊन लपून बसलो. कॉटखाली बसल्या बसल्या आता आपलं काय होणार हा विचार करत बसलो आम्ही. एकदा की नाही बाबांनी आम्हा बहिणींना मनीमाऊ आणून दिली होती. आम्ही दोघी काय करायचो, अभ्यास करताना तिला मांडीवर घेऊन बसायचो इतकंच. तर आजीने तिला दूर कुठेतरी नेऊन सोडून दिलं होतं. एकदा झोपेत माझा हात अवघडला होता, तर तो बरा होण्यासाठी आजी मला रोज खलबत्त्यामध्ये शेंगदाणे वाटायला लावायची. भल्या पहाटे उठायला लावायची, सकाळच्या कोवळ्या उन्हात बसून तासन तास अभ्यास करायला लावायची. निरनिराळ्या चटण्या काय, भाज्या काय, कडू कडू मेथीचे लाडू काय, असं काय काय खायला घालायची. रविवारी शिकेकाई आणि कडक कडक पाण्यात कडुनिंब घालून त्या पाण्याने आंघोळ करायला लावायची. कधीही केस कापून द्यायची नाही. छोट्या मोठ्या दुखण्यांवर घरच्या घरी भयानक चवीचे काढे करून द्यायची. देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय कुठलाही पदार्थ चाखू द्यायची नाही. शिवरात्र, हरतालिका, अंगारकी चतुर्थी असे महत्त्वाचे उपवास अगदी कडक करायला लावायची. संध्याकाळनंतर मुलींनी एकटं घराबाहेर पडायचं नाही हा तिचा नियम. आणि जर संध्याकाळनंतर मैत्रिणीकडे किंवा कुठे बाहेर जायची वेळ आलीच तर आमच्या सुरक्षा रक्षक श्रीमती पुतळाबाई सोबत असल्याशिवाय आम्ही कुठेही जाऊ शकत नसू. हे आणि असे कितीतरी कायदे आमच्या आजीबाईंनी आमच्यावरती लादून ठेवलेले होते. आजी कधी बाहेर गेली असेल ना आणि ती माघारी येत असेल तर अगदी गल्लीच्या सुरुवातीच्या वळणावर जर समजा तिला साधी उचकी किंवा शिंक जरी आली तरी तो आवाज गल्लीच्या मधोमध असणाऱ्या आमच्या राहत्या घराजवळ अगदी दुमदुमून जायचा. आता आजीबाई घरी येत आहेत याचा तो एक इशाराच असायचा. आमची आई देखील आजीसमोर काही बोलताना अतिशय घाबरत असे. काही विचारायचे असल्यास अगदी दबकत दबकतच तिला विचारत असे. उंचीपुरी, सरळ नाक, मानेवर लांब सडक केसांचा नारळाच्या वाटीइतका मोठा अंबाडा, चेहरा कायम गंभीर, चालताना नेहमी मान ताठ आणि नाकासमोर बघून निडरपणे चालणे, या सगळ्यामुळे तिचा सगळ्यांनाच धाक वाटत असे. हा सगळा विचार करत करत आम्ही दोघी कॉटखाली झोपी गेलो. नंतर जाग आली तेव्हा आजीबाई वाळलेली साडी अंगणात जाळत बसल्या होत्या. का तर म्हणे त्या साडीला कावळ्याने शिवलं म्हणून. पण कावळ्याने शिवलेल्या साडीला आजींनी पण शिवलंच की, मग आता तिला पण कृष्णा नदीमध्ये डुबकी मारायला पाहिजेच असा विचार मनात घोळत असताना दारामध्ये रिक्षा येऊन उभी राहिली आणि त्यातून उतरणाऱ्या आईबाबांना पाहून आमचे आगाऊ कारभारी मंडळ आणखीनच हादरले.
आईने आल्या आल्या आजीला विचारलं, काय जाळलं? इकडून उत्तर आलं, काही नाही ग, कचरा होता. भातवड्याच्या पिठाचं काय केलं? आईचा पुढचा प्रश्न. आजीने डोळे मिचकावले, बाबांकडे खूण केली. आजीच्या या सगळ्या हालचालींमुळे काहीतरी भानगड असल्याचे आईच्या लक्षात आले, पण तरीही तिने पुन्हा प्रश्न विचारला, पण भातवड्या? आईने पुन्हा प्रश्न केल्यावर आमच्या कालभैरव रूपी बाबांकडे पुन्हा खुणावत आजीने उत्तर दिले, काळजी करू नकोस ग, माईंच्या अंगणामध्ये घातले. काहीतरी गडबड आहे हे मात्र आता आईला कळून चुकलं, म्हणून ती शांतपणे घरात आली. मी आणि आमच्या अक्काबाई अगदी केविलवाणे चेहरे करून आईकडे पाहिलं आणि धाव घेतली. धाव घेतली ती आईकडं नाही तर आजीकडं. तिला बिलगलो. आजीचे बोलणे कडक असले तरी तिचे मन किती मऊ आहे हे आता मला जाणवलं होतं. तिच्या पोटात डोकं खुपसून त्यातली मायेची ऊब भरभरून अनुभवली. जसजशा आम्ही मोठ्या होत गेलो तसतसे आजीचे कडक कायदे हे किती हितावह होते हे समजत गेलं. तिच्या धाकाचा सुद्धा किती फायदा झाला आम्हाला आणि तिची सोबत हा किती मोठा आधार होता हे कळत गेले. तिने शिकवलेले सगळे उपाय, काढे, घरकामाची पद्धत किती किती उपयोगी पडतात नेहमी. माझी आजी गजब होती. तिच्या सगळ्या गोष्टी अजब होत्या, पण या सगळ्यामध्ये दडलेली तिची माया उदंड होती. तिची माया अपार होती. धन्यवाद.